नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी हाती येते आहे. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लोकांसाठी एप्रिल महिन्याच्या पेन्शनची तारीख जी आहे तर ती जारी करण्यात आलेली आहे. होय, शासनाने याबद्दलचं परिपत्रक काढून सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आता आपल्याला एप्रिलचे पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे तसेच आज कोणत्या तालुक्यांना या आधीचे, आत्ताचे नाही तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळाले आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारा आणि त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, फायनली एप्रिल महिना आज आहे 16 एप्रिल आणि सरकारकडून एप्रिल महिन्याचे पेन्शन कधी येणार याविषयीचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. होय, शासन निर्णय जो आहे तर तो जारी करण्यात आलेला आहे. आता सविस्तर काय दिलेलं आहे त्या शासन निर्णयामध्ये आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात प्रथम हा जो शासन निर्णय आहे हा 11 तारखेला जारी करण्यात आलेला आहे. शासन निर्णय हा 11 एप्रिल 2025 रोजी जारी करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना यांचे जे पैसे आहेत तर ते NSA या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आता NSA काय आहे, जसं DBT आहे तसं NSA आहे का, हे देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर NSA या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. आता किती रुपये जमा करण्यात आलेले आहे ते बघूया. तर बघा, NSAमध्ये 7 कोटी रुपये जमा करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, 7 कोटी NSAमध्ये 7 कोटी काहीतरी जवळजवळ 47 लाख एवढे रुपये जे आहेत तर ते जमा करण्या, हां, 7,74,49,008 रुपये जे आहे तर ते NSA अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहे. आता एप्रिल महिन्यासाठी किती रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे ते बघूया. तर बघा, एप्रिल महिन्यासाठी जो आहे तर तो निधी मंजूर झालेला आहे 47 कोटी 45 लाख 64 हजार रुपयाचा जो निधी आहे तर तो मंजूर झालेला आहे. किती रुपयाचा? 47 कोटी 45 लाख 64 हजार रुपये, हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. कुणाकडून मंजूर करण्यात आलेला आहे तर अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे अर्थ खात्याकडून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता तुमच्या तालुक्यामध्ये किती तारखेपासून याची सुरुवात होणार आहे एप्रिलच्या महिन्याची, हे देखील आपण तालुका वाईज जाणून घेणार आहोत. कारण DBTने जेव्हा पैसे येतात तेव्हा एकाच वेळी खात्यामध्ये तुमच्या येतात असं म्हटलं जातं, परंतु ते तालुका वाईज पैसे डिस्ट्रीब्यूट करत असतात. DBTने जरी पैसे डिस्ट्रीब्यूट करत असले तरी तालुक्याच्या स्तरावरतीच सध्या तरी हे पैसे वितरण केले जातात. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या तालुक्यांची नावे सांगणार आहोत की कोणत्या तालुक्याला किती तारखेपासून पैशाचे वाटप केले जाणार आहेत. ठीक आहे, आता पुढे बघूया. हे जे माहे एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत, एप्रिल महिन्याचे पैसे हे तुम्हाला DBT प्रणालीमार्फतच दिले जाईल. याआधी देखील मार्च महिन्यापर्यंत जेवढे काही पैसे आलेले आहेत तेवढे देखील DBT प्रणालीद्वारेच आलेले आहेत आणि या पुढे देखील जे काही तुम्हाला पैसे येतील ते DBT प्रणालीमार्फतच याचे वाटप केले जाईल असे शासनाने शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलेले आहे. ठीक आहे, शासन निर्णयामध्ये याविषयीची स्पष्टता दिलेली आहे की एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत तर ते DBT प्रणालीमार्फतच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता आपण पाहणार आहोत की कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेपासून एप्रिल महिन्याचे पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. एप्रिल महिन्याचे पैसे वाटप होण्यास किती तारखेपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये तर बरीच तालुके येतात त्याच्यामुळे तालुक्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर आता बघूया की कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश आहे ज्यामध्ये आजपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आजपासून कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे एप्रिल महिन्याचे, ते आपण पाहूया. तालुक्यांची नावे पाहण्याआधी जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच तुमच्यापैकी जर कोणी श्रोता असेल ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बाकी याचा काहीही उद्देश नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावे हा एकमेव उद्देश आमचा आहे. ठीक आहे, आता बघूया आपण तालुक्यांची यादी की कोणत्या तालुक्यामध्ये आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे ते आपण बघूया. तर बघा, आज कोणकोणत्या तालुक्यामध्ये प्रणालीच्या मार्फत पैसे वाटप केले जाणार आहेत, तर सुरू होणार आहेत. हां, असं नाही की तुम्हाला आले नाही म्हणजे काही पैसे तुम्हाला येणारच नाही असं नाही, परंतु हे ॲक्टिवेट ज्यांची DBT आहे त्यांच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण केले जाणार आहे. आता तुमची बँकचा इश्यू असेल, सर्व्हर इश्यू असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. आता 2-3 दिवसापूर्वी गुगल पे पूर्ण इंडियामध्ये बंद होतं, बऱ्याच बँकेचं सर्व्हर बंद होतं, तर असे इश्यू येतात. त्यामुळे तुम्हाला जर आज आले नाही तर 1-2 दिवसात येतील, असं नाही की आज आलेच नाही म्हणून लगेच कमेंट करायची असं नाही. तर ठीक आहे, पहिला तालुका आहे कारंजा, त्यानंतर आहे मालेगाव, त्यानंतर आहे मंगलूर आणि मनोरा या तालुक्यांमध्ये आज पैसे येणार आहेत. मनोरा, मालेगाव, त्यानंतर आहे कारंजा. ठीक आहे, तर या तालुक्यांमध्ये आज पैसे येणार आहेत. पुढील तालुके आपण बघूया ज्यामध्ये आज पैशांचे वाटप सुरू होणार आहे. त्यामध्ये आहे आष्टी, आष्टी, देवली, त्यानंतर आर्वी आणि हिंगणघाट. आष्टी, देवली, आर्वी आणि हिंगणघाट ही तालुके देखील आहेत ज्याच्यामध्ये आज पैसे वाटपाची सुरुवात होणार आहेत. तर या तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तोपर्यंत जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तरी देखील कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता पुढील तालुके आपण बघूया, ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढचा तालुका आहे अक्कलकोट बार्शी, अक्कलकोट बार्शी करमाळा या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास आज सुरुवात होणार आहे. अक्कलकोट, बार्शी आणि करमाळा. तर पटापट करमाळ्याचे कोण कोण आहेत, अक्कलकोट आणि बार्शीचे कोण कोण आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगा. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत देखील पोहोचवायला विसरू नका. आता पुढचा तालुका आपण बघूया. पुढचा तालुका आहे आटपाडी, त्यानंतर आहे जत, त्यानंतर आहे काळेगाव, त्यानंतर आहे पुढील तालुका आहे काळेगावनंतर मिरज. तर या तालुक्यांमध्ये देखील एप्रिल महिन्याचे पैसे वाटपास आज सुरुवात होणार आहे. तर मिरजची श्रोता कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. फक्त हे कमेंट करून सांगू नका की तुम्ही लगेच व्हिडिओ बघत आहात लगेच पैसे आलेले नाही, कारण होऊ शकेल त्याला 1-2 दिवस लागतात कधी कधी. त्याच्यामुळे असं नाही की आज प्रक्रिया सुरू झाली आहे परंतु तुम्हाला पैसे जर येण्यासाठी 1-2 दिवस लागत असेल तर चिंता करू नका. पुढील बरेच तालुके आहेत, यावरती बरेच कदाचित व्हिडिओ येऊ शकतात, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांची माहिती देणे शक्य होत नाही. तर पुढील तालुक्यामध्ये आपण बघूया कोणकोणत्या तालुक्याचा समावेश आहे. जर यामध्ये तुमचा तालुका असेल तर लगेचच कमेंट करून सांगा. ठीक आहे, त्यानंतर पुढील तालुका आहे शिरोल. शिरोल तालुक्याची देखील बरीच श्रोता आहे आपल्याकडे. पटापट कमेंट करा शिरोलची कोण आहेत. शिरोलमध्ये देखील आजपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर अंबेजोगाई, बारामती, भोर, दौंड. कोण कोण आहेत अंबेजोगाई, बारामती, भोर आणि दौंड या तालुक्यांमध्ये? या तालुक्यांपैकी जर कोणता श्रोता या इतर तालुक्यांमध्ये राहत असेल तर पटापट कमेंट करून सांगा की आम्हाला अद्यापही पैसे मिळाले नाही किंवा मिळाले असतील तरी देखील सांगायला विसरू नका. ठीक आहे, चला आता पुढील तालुके आपण पाहणार आहोत, ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे जिंतूर. जिंतूरची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा, त्यांना आज पैसे मिळणार आहे, म्हणजे सुरुवात होणार आहे. तर काही लोकांच्या खात्यामध्ये येऊन जातील आणि बाकीच्या लोकांच्या खात्यामध्ये 1-2 दिवसामध्ये येऊन जातील. त्यानंतर आहे गंगाखेड. गंगाखेडमध्ये देखील आज पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे मनवतमध्ये देखील आज पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पलममध्ये देखील आज पैशाचे वाटप केले जाणार आहेत. ठीक आहे, आता आणखी बरीचशी तालुके आहेत, त्यांची यादी देखील आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर या वरील तालुक्यापैकी जर कोणी असेल तर श्रोत्यांनी पटापट कमेंट करून सांगा. जर तुमच्या तालुक्याचं नाव आलेलं नसेल तरी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण ज्या तालुक्यांची जास्त कमेंट येईल त्याची माहिती थोडी लवकर आम्हाला शोधायला मदत होते. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच काही प्रश्न किंवा शंका ते देखील विचारा आणि त्याचे उत्तर देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील तालुका आहे कडगाव. कडगावमध्ये देखील आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर कडगावची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. पुढील जो तालुका आहे मिरज, तर मिरजमध्ये आपण सांगितलेलं आहे, मिरजमध्ये देखील पैसे वाटपास आजपासून सुरुवात होणार आहेत. त्यानंतर आहे देगलर काय नाव आहे, देगलरमध्ये देखील आज पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. बिलोलीचे कोण कोण श्रोता आहेत तर बिलोलीमध्ये देखील आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. अशी बरीच तालुक्यांची यादी आहे. पुढील आपण तालुका पाहणार आहोत धरमबाद. पुढील तालुका जो आहे तर तो धरमबाद आहे. त्यानंतर किनवट, किनवटची देखील बरीच श्रोता आहेत, तर पटापट कमेंट करून सांगा किनवटची कोण कोण आहे आणि कोणाकोणाला पैसे हवे आहेत ते देखील कमेंट करून सांगा. पुढील जो आहे भोकर, भोकर तालुक्यामध्ये देखील एप्रिल महिन्याची पैसे वाटपास आजपासून सुरुवात होणार आहे भोकर या तालुक्यामध्ये देखील. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे लोहा नांदेड येथे देखील आज म्हणजेच 16 एप्रिलपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर अशी बरीच तालुक्यांची यादी आहे, बरेच व्हिडिओ आपल्याला यापुढे पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मनामधील जे प्रश्न आहेत तर ते देखील विचारायला विसरू नका. आता पुढील जो तालुका आहे तो आपण पाहणार आहोत मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये देखील आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. मुंबई शहरातून कोण कोण आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगा मुंबई शहर. त्यानंतर पुढील जो आहे तो तालुका आहे औसा. औशामध्ये देखील आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. 16 एप्रिलपासून एप्रिल महिन्याचे पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर आणखी देखील बऱ्याच तालुक्यांची नावे आहेत, परंतु एकाच व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांची नावे घेणं काही शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही पुढील व्हिडिओ जे येतील, उद्या जो व्हिडिओ येईल त्याला देखील पहा. उर्वरित तालुक्यांची माहिती त्या व्हिडिओमध्ये आम्ही पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या जरी तालुक्याचं नाव आलेलं नाही तरी त्यांच्या तालुक्याचं नाव आलेलं असेल आणि त्यांना कल्पना येईल की त्यांना पैसे कधी मिळणार आहेत. तर ही आजची महत्त्वपूर्ण माहिती होती. नोव्हेंबर डिसेंबर या महिन्याचे पैसे कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आज वाटप केले जाणार आहे याची माहिती आपण देणार होतो, परंतु ती माहिती पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ब्रेकिंग न्यूज भारत TV या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून बरेच प्रश्न इथे येतात म्हणून प्रश्न वाचायला कठीण जाते. त्यामुळे त्यावरती जर तुम्ही प्रश्न विचारले तर आम्हाला ती प्रश्न वाचण्यासाठी थोडं कठीण होत नाही. चला भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.